मित्रांनो, आजकाल लोक आरोग्याविषयी खूप जागरूक झालेली आहेत, ज्यामुळे योग्य व पौष्टिक आहार घेणे, नियमित प्राणायाम, योगा व व्यायाम करणे या सर्व गोष्टी जीवनशैलीचा एक भाग झालेल्या आहेत. एवढंच नव्हे तर याहून एक पाऊल पुढे जाऊन पौष्टिक आहाराबरोबरच खाद्यपदार्थ कोणत्या भांड्यांमध्ये तयार केले जातात यावर देखील लक्ष दिलं जातं, ज्यामुळे हल्लीच्या काळात पुन्हा तांब्या, पितळ आणि लोखंडाच्या भांड्यांमध्ये स्वयंपाक करण्याला सुरुवात झालेली आहे. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण लोखंडी भांड्यांमध्ये जेवण शिजवल्याने आपल्या शरीराला काय फायदे मिळतात व ही भांडी वापरताना काय काळजी घ्यावी याविषयी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, लोखंडी भांडी आणि इतर स्वयंपाकाची साधने वापरणं ही काही सध्याची फॅशन नाही. ही प्रथा फार पूर्वापारपासून चालत आलेली आहे. जुन्या काळात लोक मातीची, पितळेची आणि लोखंडाची भांडी वापरत असत. लोखंडी भांड्यांमध्ये स्वयंपाक करण्याची प्रथा केवळ आपल्या देशातच नाही तर इतर अनेक देशांमध्येही आहे. परंतु पुढे स्वयंपाकघरातील आधुनिकीकरण आणि लो मेंटेनन्स क्रायटेरियामुळे लोक आधुनिक आणि सौंदर्यपूर्ण स्वयंपाकाच्या भांड्यांकडे वळली गेली. पण हळूहळू आजच्या काळात अधिकाधिक लोक स्वयंपाकघरात रस्टिक आणि रेट्रो शैलीचं अवलंबन करत असल्याने व ही भांडी आरोग्यासाठीही फायदेशीर असल्याने बिडाची व लोखंडी भांडी ही पुन्हा वापरात येत आहेत. मित्रांनो, लोखंडी भांडी वापरल्यानंतर त्यांची योग्य काळजी व स्टोरेज केलं तर ही भांडी वापरल्याने आपल्या शरीराला नक्की खूप फायदे मिळतात. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लोखंडी भांडी वापरताना काय काळजी घ्यावी याविषयी देखील बोलणार आहोत. जर तुम्ही देखील स्वयंपाकासाठी लोखंडी भांडी वापरावीत की नाही याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ पूर्ण जरूर बघा. तर आता आपण लोखंडी भांड्यांमध्ये अन्न शिजवण्याचे फायदे नेमके काय आहेत ते आधी जाणून घेऊया. लोखंडी भांड्यात अन्न शिजवल्याने ते लोहाने समृद्ध होते, ज्यामुळे हे अन्न खाल्ल्याने हिमोग्लोबिन वाढवण्यास आणि शरीरातील लोहाची कमतरता भरून काढण्यास मदत होते. शरीरात लोहाचं सेवन वाढवण्याचा हा एक सोपा मार्ग आहे आणि म्हणूनच ॲनिमियासारखा आजार असलेल्या लोकांना लोहाच्या भांड्यांमध्ये जेवण करून जेवण्याचा सल्ला दिला जातो.
लोखंडी भांडी जाड तळाची असल्याने ही भांडी उष्णता समान रीतीने पसरवतात आणि टिकून ठेवतात, ज्यामुळे यात शिजवलेले पदार्थ सर्व बाजूंनी व्यवस्थित शिजतात व त्यांची चव वाढते. योग्य वापराने व देखभालीमुळे लोखंडी भांड्यांवर नैसर्गिक नॉनस्टिक थर तयार होतो, ज्यामुळे कमी तेलातही पदार्थ नीट शिजतात व चिकटत नाहीत. नॉनस्टिक भांड्यांच्या तुलनेत लोखंडी भांडी नैसर्गिक व रासायनिक कोटिंगपासून मुक्त असतात, ज्यामुळे ती आरोग्यासाठी सुरक्षित ठरतात. मित्रांनो, लोखंडी भांड्यात शिजवलेल्या पदार्थांना एक खास चव आणि उत्तम पोत अर्थात टेक्स्चर येतं, ज्यामुळे जेवण अधिक चविष्ट बनतं. योग्य काळजी घेतल्यास लोखंडी भांडी अनेक वर्ष टिकतात आणि कालांतराने त्यांची गुणवत्ता आणखीन सुधारते. नॉनस्टिक भांड्यांप्रमाणे लोखंडी भांड्यांवर रासायनिक कोटिंग नसते, ज्यामुळे कोटिंग निघून जाण्याची भीती नाही. तसंच त्यांची साफसफाई करताना फार काळजी घेण्याचीही गरज लागत नाही. लोखंडी कढई तुम्ही बराच काळ वापरू शकता. लोखंडी भांडी इतर भांड्यांपेक्षा खूपच स्वस्त असतात. तुम्ही ती अगदी कमी किमतीत खरेदी करू शकता. तर मित्रांनो, हे होते लोखंडी भांड्यांमध्ये अन्न शिजवण्याचे फायदे. आता आपण लोखंडी भांडी वापरताना काय काळजी घ्यावी याविषयी देखील जाणून घेऊया. मित्रांनो, लोखंडी कढईत स्वयंपाक करणे शरीरासाठी फायदेशीर मानले जात असले तरीही काही रेसिपी अशा आहेत ज्या लोखंडी कढईत शिजवू नये. लोखंडी भांड्यात मुख्यतः कोरडे पदार्थ किंवा कोरड्या भाज्या कराव्यात, परंतु अधिक आम्लीय पदार्थ, खूप आंबट पदार्थ व दही किंवा दह्यापासून बनवले गेलेले पदार्थ शिजवणे टाळा. आम्लीय पदार्थ लोखंडी कढईत शिजवल्यावर लोखंडाबरोबर त्याची रासायनिक प्रक्रिया होते व हा पदार्थ खाताना लोहाची चव खायला मिळते. लोखंडी कढईत बनवलेले अन्न जास्त वेळ साठवून ठेवू नका. स्वयंपाक झाल्यावर अन्न त्वरित दुसऱ्या भांड्यात काढून ठेवा.
नवीन लोखंडी कढई किंवा तवा थेट वापरू नका. प्रथम ते गरम पाण्यात धुवून घ्या. त्यावर खाण्याचं तेल लावून मध्यम आचेवर गरम करा, जोपर्यंत त्यातून धूर येत नाही. लोखंडी भांडी वापरल्यानंतर कधीही जास्त वेळ पाण्यात भिजवून ठेवू नये, यामुळे त्यांना गंज लागतो. प्रत्येक वापरानंतर भांडे स्वच्छ करून पूर्णपणे कोरडे करणं आवश्यक आहे व त्यानंतर त्यावर थोडासा तेलाचा लेप करावा. यामुळे ऑक्सिजनशी संपर्क येत नाही आणि भांड्यांना गंज लागत नाही. भांडी कोरड्या जागी ठेवा. जर जास्त दिवस वापरायची नसतील तर त्यांना तेल लावून कागदात गुंडाळून ठेवा. अशा तऱ्हेने लोखंडी भांड्यांची जर योग्य हाताळणी आणि स्वच्छता केली तर ती वापरणे सोपेच होते. शिवाय ती जास्त काळ टिकतातही आणि यातील अन्न खाल्ल्याने शरीराला देखील फायदे मिळतात. मित्रांनो, लोखंडी भांड्यांमध्ये स्वयंपाक केल्याने आरोग्य, पर्यावरण आणि पाककलेच्या दृष्टीने अनेक फायदे मिळतात, ज्यामुळे ते कोणत्याही स्वयंपाकघरासाठी एक उत्तम पर्याय ठरतं. त्याच्या अद्वितीय आरोग्यदायी फायद्यांपैकी एक म्हणजे अन्नात नैसर्गिकरित्या लोहाचं प्रमाण वाढणे. तसंच लोखंडी भांड्यांमुळे पदार्थांना मिळणारी उत्तम चव आणि पोत यामुळे प्रत्येक जेवण पौष्टिक आणि स्वादिष्ट बनतं. जर तुम्ही अजून लोखंडी भांड्यांमध्ये स्वयंपाक करण्याचा प्रयत्न केला नसेल तर एका सोप्या रेसिपीने जरूर सुरुवात करावी. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला माहितीचा व्हिडिओ. कसा वाटला मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.